नमस्कार मित्रांनो, मी श्वेता माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आहे एकतीस डिसेंबर, तर आज आहे आपल्या वर्षाचा शेवटचा दिवस. तर उद्यापासून नवीन वर्ष इंग्रजी महिन्यानुसार चालू होणार आहे. तर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देते मी ॲडव्हान्समध्ये. तर तर आता आम्ही चाललेलो आहे मम्मीकडं. आज तर छोट्या बहिणीचा आज Birthday आहे, मग तोच सेलिब्रेट करायचा आहे. तर इथं माझं आवरून झालं आहे. शौर्य आता रुसलेला आहे आणि इथं स्वरा आहे, तिने पण आवरलं आहे. चला मग आम्ही निघतो आणि आता तिकडे गेल्यावर पुढचा व्हिडिओ चालू होईल. तर बाय. तर इथं आहे Birthday गर्ल. हाय. तर श्रद्धाचा Birthday आहे थर्टी फर्स्टला, सगळेजण सेलिब्रेट करतात.
म्हणले की आणि बेट
आपला मनीष दिसतोय का?
अरे हेल्प कर की, हेल्प कर की जरा खोलायला.
काय करू?
गेलता का दवाखान्यात?
पप्पा.
तर इथे आमची पूर्ण फॅमिली एकत्र आलेले आहे. लवकर तरी यायचं ना, फोटो काढत होता.
अहो हे दोघं आले होते, मग आम्ही त्यांच्याबरोबर
हो काय?
न्यू इयर
थांब ग.
न्यू इयर टाका, न्यू इयर. न्यू इयर साठीच चाललंय.
मग
माझा एक काढा नाही. एक
मेन
आहे
तो काढतोय बरोबर.
मी घातलेली काय?
अजून चालूच नाही झाला.
तुझा बूट नाही दिसत. बूट वर घे ना.
इथे ठेव, इकडे का तिकडे.
गेली झालं.
बरोबर आहे.
बूट वर ठेवा.
बरोबर आहे, बूट दिसत नाही. मग
ती मध्ये बरोबर आहे.
दिसत नाही ना.
इथं बघ.
घातलाय म्हणून.
पोच दुसरी.
कोण दुसरी दे की.
ते कसं हातात घेऊ?
पाडशील बिडशील.
किती?
तोंडाला लावू का?
ए शौर्य, इकडे.
हा घे.
तुला केक नाही कापायचा का इकडे?
फॅन बंद कर.
नाही.
दिसणार नाही.
नाव जास्त फोकस कर.
आम्ही हात काढतो.
लय शांत मला. इथं बस ना, जा ना. हा, जोरात बांधायचा. नंतर बांधतो.
ब्लॉक काढते मी.
तिकडे बस की
शौर्य, इकडे या.
नंतर आपण बोलू हा. जोरात होतंय.
साडे नऊ वाजले आणि जेवणार कोण?
शौर्य तो.
शौर्य बघ, शौर्य बघ. ए,
हे बघ काय आहे इथं, बघ काय.
कापू का केक?
काप काप.
केक कापू का म्हणतोय?
फोटो का?
त्याला नाही, त्याला नाही, तुला नाही. ह्यो काय इथं फटाका?
त्याचा नाही Birthday.
फटाका आहे.
आता नाही घाबरत.
झोपे बाबा, उठून जाईल.
आई
आई आई.
यांना पण
अगं, केलंय ते. चकी दिसती.
चकी म्हाताऱ्याला अशी दिसेल काय?
हे आकी.
तरुणपणा.
दीदी छकी.
हा.
अरे, थांब शौर्य, आपण कापायचं आहे. दोन मिनिटं थांब फक्त.
कुंकू नाही लावायचं ना.
तू पण लगेच घ्या तुम्ही. ए दीदी, दीदी, जा पटपट.
तुम्हाला भाव.
मला वाटत ना.
दोन दोन आहे.
शौरी.
ते तिथं येत होते म्हणून इथं टाकलं.
काय?
ए, त्यांनी गिफ्ट आणलंय का विचार पाहिजे.
टच करून चापतोय. तुला खायचं साखर? उलटा उलटा. राहू दे, राहू दे.
ते वेळ.
मी मी
मी मी
मी.
बरोबर तिचा आवाज काढतायत. बाबा बरोबर तिचा आवाज. अयो.
गावाला आता आता.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to my. Happy birthday to you.
का सरक चला हो.
तिकडे बघ की. ये बाळा.
त्याला
घेतो ना.
घे घे.
मी तिला चोरा घेतलाय.
खा खा डायरेक्ट गुडे चालू काय.
फोटो काढतो.
तो म्हणतो माझा काढ व्हिडिओ.
फोटो काढ.
इकडे बघ. देव इकडे इकडे बघ, इकडे बघ.
अरे थांबा, त्यांचे फोटो होऊ द्या.
ए स्वरा रे. चालू राहू दे, बंद नको करू. हा, त्यांना जेवणामध्ये आहे तंदूर बिर्याणी.
चाय दे मग लावला लावला.
उद्या मटन पार्टी आहे. मटन पार्टी.
बघितलं बघितलं. अरे बाळा, बघितलं मी.
काय?
थांबू का? आ?
तिकडचा पण का?
तिकडं काही पण आता.
त्यांच्याकडे ना ते काय करतात. कोणता देऊ तुला? हा का? हा, सगळे
मागला
सगळे पाहिजे त्याला.
तर आत्ताच Birthday झालेला आहे आणि आम्ही सगळे खातो आहे केक.
हे बघ कशी पेन.
माझा Birthday चारलाच नाही मी.
पप्पाचाच रुमाल होता. पप्पाचाच रुमाल होता.
ए.
हा का मी कट.
कुठला हा वाला का?
दुसरा आण.
तो राहू दे तो.
हिने कुठले आणले?
एवढा हा जास्त.
मला आणलाय.
ए.
काय? तर Birthday झालेला आहे आणि इथं आता सगळे जेवण करणार आहे. तर अ, अर्धे मेंबर बसलेले आहेत जेवायला, तर आम्ही सगळ्या बहिणी मिळून नंतर बसणार आहे.
ओ
चारा ना आता. फोटो काढायचा त्यांना. तर ती आग.
एवढं डेंजर
फोटो काढत म्हणते ना.
फोटो नाही.
हाडकं तोंडात हा गं.
काढ हा. हा फोटो काढ, फोटो काढ ना.
ए, आता नको, आता मला खाऊ दे.
ए ते चिकन होय, ते चिकन जे दाताला बघून घाबरतय
गेले जिजू? जिजू गेले का?
एवढं.
पाय.
Thank you, माझा एवढा छान Birthday सेलिब्रेट केला त्याबद्दल धन्यवाद.
अरे अरे.
ऑरेंज वाला ऑरेंज.
किती बिर्याणी खाल्ली माहिती का?
बघा आमचा कसा धिंगाणा चालू आहे.
ऑरेंज हे ऑरेंज आहे, हा कलर ऑरेंज आहे.
या महिन्यातल्या बिर्याण्या खाल्ल्या. हे बघ. पाच तारखेला.
चला आता जेवून घेऊ.
ए.
करून एवढे तमने किती मेले.
चला मग Birthday Birthday झालेला आहे. तर तुम्हाला खूप आजकाल ऐकू येत असेल, तर माहेरी असंच असतं, खूप धिंगाणा असतो. आणि शौर्य तर बघा, शौर्य तुझं काय चाललंय?
हा इथं
शौ शौर्य बघा कसा इकडं आलं की मावशा लगेच त्याला लाडवतात, गेम खेळत बसलाय म्हणून तर त्याला मामाच्या घरी खूप आवडतं,
बोल, मी गेम खेळतोय, बोल. हम्म?
चढ चल.
पूर्ण त्याला फ्रीडम मिळतं. हे बघा स्वरा पण बघा किती हॅपी आहे.
आले.
इथं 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 इथं. चला आपल्याला जेवायला जायचं, चला.
तर हे आहे आमचे मेवणे, त्यांनी Birthday खूप छान असा सेलिब्रेट केला.
जेवण झालं देते.
मनापासून धन्यवाद. चला मग आम्ही सगळे आता जेवून घेतो.
छकुली, पिलूनी चावी तुझ्याकडे दिली.
तर अशा प्रकारे Birthday सेलिब्रेट झाला. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.